नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनय विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अभिनेता, दिग्दर्शक आणि लेखक तुषार घाडीगावकरचे निधन झाले आहे. तुषारने आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. तुषारच्या निधनाच्या बातमीने कलाकार व चाहत्यांना धक्का बसला आहे. अभिनेता अंकुर वाढवेने तुषार घाडीगावकरच्या निधनासंदर्भात इन्स्टाग्रामवर पोस्ट शेअर केली आहे. तुषारच्या निधनाची बातमी आल्यावर मराठी इंडस्ट्रीतील कलाकार व चाहते त्यांना श्रद्धांजली वाहत आहे. तुषार याने काम मिळत नसल्यामुळे आत्महत्या केल्याचं म्हटलं जात आहे. अंकुरने केलेल्या पोस्टवरून तुषारने काम मिळत नसल्याने आत्महत्या केली. तुषारने इंडस्ट्रीत बरंच काम केलं होतं. मन कस्तुरी रे, लवंगी मिरची, बाहुबली, उनाडा, हे मन बावरे, झोंबिवली, संगीत बिबट या कलाकृतींमध्ये तुषारने काम केलं होतं. आपल्या अभिनयाची छाप सर्वांवर सोडणारा तुषार कणकवलीचा होता. नाटकातून आपल्या अभिनयाची सुरुवात करणाऱ्या तुषारने नंतर मालिका आणि चित्रपटांमध्येही काम केलं. तुषारच्या आत्महत्येमुळे संपूर्ण सिनेमासृष्टीला मोठा धक्का बसला आहे. सर्वजण त्याला श्रद्धांजली वाहत आहे.